फायनली पहिली ऑर्डर आपली कंप्लीट झालेली आहे. कर्जतवरनं दादा येणार आहे घ्यायला.
पाहिजे ना.
सर्व सुका पाहिजे कारण हे सर्व डिश ना दुबईला जाणार आहेत.
विचार करा, आपले रेसिपी दुबईपर्यंत पोहोचणार फर्स्ट टाइम ना.
<laughs> हा मग किचन मध्ये हे बघा, स्नेहा आता भांडी घासते. एवढा पसारा आहे बघा, किती भांडी. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे बुधवार आणि आता मी ब्लॉगला सुरुवात करतो दुपारचे 12 वाजता. तर आता एक तासामध्ये आपल्याला, एक नाही दीड तासामध्ये चार,
हो, दीड तासात, दीड म्हणजे एकच तास समजा, तुम्हाला घेऊन पण जायला लागेल ना बाहेर.
तर एक तासामध्ये आपल्याला ना 4 डिशेस रेडी करायचे आहेत ना.
बनवायला, हा बनवायचं.
तर दादा बाहेरून येणार आहे इथं पिकअप करायला, डेल्टा टावर जवळ बोलवलेलं आहे.
हो.
तर चला पटापट आता रेसिपीला करूया सुरुवात. आणि बघा घरामध्ये आज ना तुम्हाला आमचे पसारा दिसत असेल, हे बघा.
बापरे, बघा इतका पसारा झालेला आहे ना की असं वाटतं की कधी आपण, म्हणजे आम्ही आता कबड बघून आलेलो आहे, कबड घेऊया आणि सर्व मग ऑर्गनाईज करूया.
हा हा, म्हणून ऍक्च्युली तुम्हाला एवढा जो पसारा दिसतोय ना इथे पुन्हा वरती, तर आम्ही नाही सर्व म्हणजे वर्षात ना एकदा आम्ही काय करतो माहितीये का, जे जे आपण कपडे घालत नाही ना ते आम्ही कपडे सर्व साईडला करतो आणि सिग्नल विग्नल वगैरे ते असतात ते त्यांना वगैरे देतो ज्यांना गरज आहे.
भरपूर पसारा पडलाय. सेटअप करणार आणि ज्यांना गरज आहे हा. आणि एकदम खराब पण नसतात कपडे, 2-3 वेळा यूज केलेले असा नंतर मन भरते ना, नाही बरोबर नाही वाटत, तर आपण देऊन टाकतो.
हा हम्म
तर तुम्ही बघू शकता मी आज जी कुर्ती घातली चिकनकारी, आपल्या सुचिता ताईंनी पाठवलेली आणि असं सेम टू सेम म्हणजे डिझाईन पॅटर्न 4 कलर आहेत माझ्याकडे.
हम्म हा
तर तुम्ही आता मला पुढे व्हिडिओमध्ये बघाल तर विचार करणार काय एकच स्टाईलची कुर्त्या, तर ताईंनी मला पाठवलंय, तर त्यांनी प्रेमाने पाठवलं, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार घालताना.
हा. आणि हे बघा हा जो कबट आहे ना आमचं, किती वर्ष झाली स्नेहा या कबटला?
4 वर्ष झाले.
4 वर्ष झाली. तर आता आम्ही चेंज करणार आहोत कारण 2-3 जागेवरती तुटलाय सुद्धा ना स्नेहा.
हो, ते बघा लॉक पण नाही होत, बंद पण नाही होत, म्हणजे आता ते कंडिशनच नाही ठेवण्यासारखी.
तर आता आम्ही मस्तपैकी बुक केलेलं आहे एक कबट, म्हणजे आहे तरी पण याच्यापेक्षा मोठा आहे, ट्रिपल डोर आहे.
ट्रिपल डोर आहे.
आल्यावरती तुम्हाला दाखवणार.
ऍक्च्युली आपल्याकडे पहिले तसंच होता खूप, म्हणजे वर्षाला आता हे 4 वर्ष झाले, याच्या अगोदर आपल्याकडे ट्रिपल डोरच होता, पण आम्ही शिफ्टिंग करायचं म्हणून घेतच नव्हतो.
हा
पण आता काही विचार केला नाही, आता असा विचार नाही करायचा आहे, जेव्हा स्वतःच होईल तेव्हा होईल, पण जोपर्यंत रेंटनी राहतो तरी चांगला तरी राहायला पाहिजे, बरोबर ना.
हा.
आपले कपडे नीट राहतात, मिरर असते त्याच्यावरती, मग यूज होईल आपल्याला चांगला.
आणि आता 2 ते 3 दिवसामध्ये येईल आपला कबट ना. 3 दिवस बोलला, 3 दिवसामध्ये, तेव्हा आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवणार.
हा हा, 3 दिवस बोललाय. हो.
तर चला आता हा काय,
आणि अजून एक गोष्ट, तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्ही आम्हाला बघून असं वाटतं का आम्ही हेल्दी, म्हणजे आमचा वेट वाढलेला, वेट वाढलेला असं वाटतं तुम्हाला बघून.
हा स्नेहा पण मला सांगते का मी हेल्दी झालोय. हा
आणि मला कमेंट्स यायचे तर म्हणून मी विचारते, मला असं अजून पण थोडाफार झाला 1-2 किलो, पण कमेंट करायची स्नेहा वहिनी म्हणजे हेल्दी झाली आहे, तर नक्कीच कमेंट करून सांगा.
हा.
जर कमेंट्स भरपूर आले ना तर आम्ही मग काहीतरी एक्सरसाइज वगैरे स्टार्ट करू परत.
तर चलाच मग किचन मध्ये आणि पटापट रेसिपी बनवूया, कारण रेसिपी म्हणजे दादाला जे ऑर्डर दिल्यावरती मी जाणार आहे हेअर कटिंग करायला.
हां हो,
खूप दिवसापासून केस कटिंग करणारे असा विचार करत होतो केस कापायला जाईन, पण ते काय माहितीये का, ऑर्डर मुलं टाइमच नाही भेटत, दाढी पण करणं.
आणि जेव्हा मी यांना बोलते ना हे करा ते करा तेव्हा लक्ष देतात, नाही तर ते असंच राहणार.
<laughs> तर चला कंटिन्यू, आता जाऊया आपण किचन मध्ये. तर हे बघा आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. तर हे बघा इथं भरलेल्या चिंबोऱ्या आहेत. बाबा बा चिंबोऱ्या बघा कसल्या भरलेल्या आहेत. तर साईज पण मोठी आहे ना.
साईज पण आज मोठी आहे नेहमीपेक्षा मोठी आहे.
तर अंड्यानी भरलेली चिंबोरी बघता इथे. इथे ऑइस्टर ज्याला आपण कालवं म्हणतो, आणि ही मटनच्या आहेत दोन रेसिपी. तर या दुपारी आपल्याला दुपारनंतर द्यायचं आहे, 4 वाजेपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे.
ते नंतर रेडी.
आणि बघा इथे कोलंबी भात पण दादानी सांगितलेला आहे. तर कोलंबी भात आपल्याला 2 सांगितलेले आहेत ना स्नेहा, 2 प्लेट आहेत.
2 प्लेट आहेत. हो
आणि इथे तिसऱ्या मी ठेवलेल्या आहेत, आता या तिसऱ्या पण साफ करायच्या आहेत मला. तर हे बघा आता स्नेहा इथे चिंबोरी बनवते, चिंबोरी मसाला मस्तपैकी मसाला तयार झालाय का.
हो
आणि आज आमच्याकडे पाणी नाही म्हणून पसारा <laughs> ना स्नेहा,
हो ना.
पाण्याचं भरपूर प्रॉब्लेम आहे तिथे. तर हे बघा आता चिंबोरी टाकते, भरलेले अंडे आणि चिंबोरी. बघा फायनली स्नेहानी चिंबोऱ्यांचा कालवण बनवलेला आहे, चिंबोरी मसाला. गरम आहे गरम, आरामात. हे काय कालवा मसाला जरा ओपन करून दाखव ना मस्त.
कालवा गरम आहे खूप.
हा हे बघा एकच नंबर ना.
हो, आज थोडी साईज पण चांगली मिळाली ना.
हा तर आता काय राहिलंय?
तर आता प्रॉन्स भात राहिलाय आणि तिसऱ्या राहिलाय.
हा
ते दादांनी तुम्हाला कॉल करून सांगितलं की थोडा टाइम होणार आहे, दादाला 2 वाजतील म्हणून आता आपण थोडा आरामात करूया.
मित्रांनो मी आता मस्तपैकी तिसऱ्या साफ केलेल्या आहेत आणि आता स्नेहा कोलंबी भात बनवायला घेते ना.
हो घेतलाय,
घेतलाच पण का, तर कोलंबी भात बनवते. आणि आता टायमिंग 1:30 झाला. तर कसं आहे माहितीये का, जेव्हा आपल्याला वाटते का हा भरपूर टाइम आहे भरपूर टाइम आहे, तर तेव्हा कधी टाइम निघून जाते ना समजत नाही ना.
म्हणून कधी पण असं वाटत असेल ना तर आधीच करायला घ्यायचं.
हा
कारण मी भरपूर पहिले यांचं ऐकून आता थांब जरा टाइम आहे टाइम आहे लेट व्हायचा. आता मी माझ्या मनासारखं लवकर करते.
आणि आता चैत्राचे उपवास पण झाले 9 दिवस ना स्नेहा.
9 दिवस हा, गुढीपाडव्यापासून स्टार्ट होतात आणि 9 दिवसानंतर मग संपणार. रामनवमी असते तेव्हा मग संपणार.
आणि स्नेहाचा आता उपवास पण चालू झाले ना स्नेहा.
हो, ऍक्च्युली मला 9 दिवसाचाच पाळायचा होता, पण आता मी विचार केला फक्त नॉन व्हेज नाही खाणार, व्हेजमध्ये, कारण आता काम जास्त असते मग ते वीकनेस नको यायला ना. आपण सप्टेंबरवाला करते मी तसा 9 दिवस, पण आता फक्त व्हेज खाणार 9 दिवस.
आणि बघा मी इथे मस्तपैकी तिसऱ्या साफ केलेल्या आहेत, सर्व तिसऱ्या एकदम पद्धतशीर चांगल्या प्रकारे साफ केलेले आहेत.
फायनली पहिली ऑर्डर आपली कंप्लीट झालेली आहे. कर्जतवरनं दादा येणार आहे घ्यायला. तर हे बघा, इथे तुम्ही बघताय कोलंबी भात, 2 प्लेट सांगितलेल्या दादाने आपल्याला. आणि इथे बघताय तुम्ही तिसऱ्या मसाला सुक्का.
दादा ना ड्रमस्टिक नव्हते हवे ना त्याच्यात?
हा, आणि इथे तुम्ही बघताय कालवा मसाला. आणि इथे तुम्ही बघताय आगरी कोल्यांची शान चिंबोऱ्यांचा कालवण म्हणजे चिंबोरी मसाला. तर फायनली पूर्ण आपली ऑर्डर झालेली आहे, पहिली फर्स्ट ऑर्डर. आणि आपल्याला उलव्यामध्येच द्यायचं आहे. दादा उलव्यामध्येच पिकअप करायला येणार आहेत. तर सर्वात पहिले मी सानूला घ्यायला जाणार आहे, मग नंतर ऑर्डर द्यायला जाणार आहे. तर चला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आता मी सानूला स्कूलमधून घेऊन आलो आणि सानूचा लास्टचा होता ना पेपर, शेवटचा पेपर होता. कसा गेला मग? मस्त गेला ना? काय येईल, गुड येईल ना? तर आता ते पेपर आल्यावरतीच समजेल. आता सुट्ट्या किती महिना? 2 महिने सुट्टी आहे. मग काय करायचं आता? मज्जा करायची ना? चालेल, काय टेन्शन घेऊ नको, काय पेपरचं हे नाही, आरामात चिल राहायचा, पण अभ्यास पण करायचा. केलास ना अभ्यास? पेपर बरोबर दिलास ना? ओके. तर आता सानूला मी स्कूलमधनं घेऊन आलोय आणि आता दादा येतोय. तर दादाची ऑर्डर द्यायची आपल्याला, दादा आल्यावरती बोलूया. तर चला कंटिन्यू राहा.
Thank you.
तर हे बघा आता आपल्याला जी ऑर्डर दिली होती हे दादा आहेत आणि ताई आहेत. नमस्कार. एकदा आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगा तुम्ही कुठून आलेत?
मीरा रोड.
मीरा रोड.
आम्ही थोडा वेकेशनला गेलो होतो. कर्जतला.
वेकेशनला गेले होते. अच्छा, कर्जतला गेले होते.
कर्जतला गेलो होतो आणि एक वीक पासून आम्ही प्लॅनिंग करत होतो की अश्विन दादाचं जेवण जायचं आहे, तर म्हणून आम्ही Planning करून सगळं ट्रिप केलं आणि येतावली आपण ऑर्डर दिला आहे.
Thank you. आणि ही तुमची order.
Thank you so much, thank you so much.
थोडंसं फक्त याचं हे क्रॅबचं आहे ना ऑइल थोडंसं हे झालेलं आहे, कारण क्रॅब मोठे मिळालेले आहेत आणि एग्सनी भरलेले आहेत चांगले.
अरे वा, नशीब.
आणि thank you so much दादा ताई, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिली.
Thank you so much.
खरंच तुम्ही ना आम्हाला जेवण तर तुम्ही ऑर्डर करताय तुमच्या जेवणासाठी, पण तुम्ही जेव्हा आमच्याकडनं ऑर्डर करताय ना आम्हाला हेल्प होतंय. आणि असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. Thank you, thank you so much, thank you.
Good luck, all the best and keep growing.
आरामात जावा, गेल्यावरती एक DM करा, मेसेज करा.
आराम.
Thank you.
Thank you so much.
तर आता दुकानामध्ये आलोय. स्नेहाने जे जे सामान सांगितलंय, आपण नेहमी ज्या दुकानामधनं सामान घेतो त्या दुकानामध्ये आलो. कैसे हो सेठ जी?
बस एकदम टकाटक, आप कैसे हो?
एकदम मस्त. खसखस और लवंग सब 20-20 रुपए का दे, मैं सामान बता रहा हूँ. आणि आपलं नेहमीचं दुकान आहे. हा, बहुत साल से ले रहा हूँ ना आपसे सामान मैं, कम से कम 5-6 साल हो गए ना. 5-6 वर्ष झाली. जे काही पाहिजे ना ते सर्व इथे मिळतोय, ड्रायफ्रुट्स पासून सर्व. तर आता स्नेहाला उपवास पण आहे आणि सकाळपासून आम्ही फक्त नाश्त्यामध्ये ब्रेड आणि चाय पिलेला आहे, म्हणजे चायसोबत ब्रेड खाल्लेला आहे. तर आता उपवास पण आहे, तर जाता जाता काहीतरी फ्रुट्स घेऊन जातो, कारण ऑर्डर रेडी करता करता आम्ही फ्रुट्ससुद्धा खाऊ शकतोय. तर मी आता ॲपल घेतोय अर्धा किलो. तर स्नेहाला मौसंबी ज्यूस पण आवडतंय, तर मौसंबी ज्यूस पण घेतो. दोन दोन दे हा पार्सल.
सानूला नाही आवडत म्हणून 2 घेतोय. जर पिला तर ती सुद्धा पिईल, तिने नाही पिला तर मी पिईल. आता मी घरी आलोय आणि आता स्नेहा मोसंबी ज्यूस काढते ग्लासमध्ये पिण्यासाठी. तर हे बघा किती ऑर्डर आहेत. 1 किलो काला मटन आणि अर्धा किलो आगरी स्टाईल मटन ना, मग त्यानंतर 2 प्लेट 2, हां, आणि एक तिसऱ्या पण आहे.
मटन हां, बोंबील फ्राय आणि एक तिसऱ्या प्लेट आहे.
तर या सर्व आम्हाला आता रेडी करायचे आहेत ना.
हो.
घे ज्यूस.
ये.
सानूला विचारलं तर सानू नाही घेत, काय माहिती तिला माहिती आहे ना.
का? गरम पण झालंय ज्यूस.
चल घे, या ज्यूस पियाला.
<laughs>
मस्त. आम्हाला टाइमच नाही भेटत ना खरं तर.
करू दे थोडं. आज ऍक्च्युली थोडा लेट झालं. मी रात्री प्रसाद दादांच्या घरी गेलेलो, येताना तिथून आम्ही 11:30ला निघालो, मग इथे 1:45ला आम्ही घरी पोचलो आणि मग 2:30-3ला झोपलो. तर लवकर म्हणजे लेट उठलो मॉर्निंगला, आम्ही आरामात करत होतो आम्ही ऑर्डर करायला.
हा, असंच बरेच दिवस झाले गेलो नव्हतो दादाच्या इथे. दादा भेट गेलो, मस्तपैकी गप्पा गोष्टी केल्या ना आणि आलो.
भेटायला गेलो. हो. हा, मज्जा वाटते.
कारण दादाजवळ गेलो ना का मस्त आम्हाला मोटिवेट करत असतो, खूप छान बोलतो, माइंड एकदम फ्रेश करून येतात.
ते काला दादा म्हणजे जेवढे पण दादाचे हे आहेत ना जवळपासचे माणसं, सगळ्यांना दादा पॉझिटिव्ह ठेवतात. खूप छान वाटतं असा की आपल्या म्हणजे म्हणजे बोलतात ना, देवाने आपल्यासाठी पण कोणी असं पाठवलंय की जे आपल्याला मोटिवेट करू शकतात आणि खरंच खूप छान वाटतं आम्हाला पण ना.
हा. पण तुम्हाला एक खरं गोष्ट सांगते, घरातल्याने जास्त प्रेम करत पण आपले युट्यूब फॅमिली आणि हे दादा बिदा आहेत ना, एकदम जीव लावून आम्हाला प्रेम करतात ना.
हा, सर्व. मग हो.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता पटापट मस्तपैकी बाकी राहिलेल्या ऑर्डर कंप्लीट करूया. तर हे बघा मित्रांनो, फायनली स्नेहाने ठाण्याची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. इथे तुम्ही बघताय सुका मटण आगरी पद्धतीचा, हा. आणि इथे तुम्ही बघताय काळा मटण 1 किलो, सर्व सुका पाहिजे कारण हे सर्व डिश ना दुबईला जाणार आहेत.
काळा मटण, त्या सगळं सुक्का पाहिजे होता ना. विचार करा, आपले रेसिपी दुबईपर्यंत पोहोचणार फर्स्ट टाइम ना.
<laughs> हा मग बोंबील. आणि इथे तुम्ही तिसऱ्या बघताय. तर आता ते कसे पॅक करून नेतील ते त्यांच्यावरती आहे, आता ते आपल्याला काही माहिती नाही.
हा.
आणि तिथे गेल्यावरती पण आपण दादा येणार आहेत तर त्यांच्यासोबत बोलूया. तर चला आता पटापट मस्तपैकी डिश सर्व रेडी झालेले आहे ते बघा, पटापट पॅक करूया आणि जाऊया लोकेशनवरती. तर आता ऐरोली पर्यंत पोहोचलो होतो आणि बघा ट्रॅफिक बघा, ही ट्रॅफिक अशी भेटली ना, असं वैताग येते ना, काय सांगू तुम्हाला. एवढा वैतागलोय ना, म्हणजे जवळजवळ अर्धा तास झाला ही ट्रॅफिक मध्ये फसलोय मी. कधी ही ट्रॅफिक निघते ना आपल्या लोकेशनवरती जाते असं झालंय. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरनं पण समजत असेल किती वैतागलोय.
तर चला कंटिन्यू आता लोकेशनवरती गेल्यावरती बोलूया. तर मित्रांनो फायनली आता आपण आर मॉल मुलुंड तिथे आलो. ते बघा माझ्या मागे तुम्ही बघू शकताय, तर हा मॉल आहे आणि काम चालू आहे. तर आता आपण फोन केला तर ऑर्डर घेण्यासाठी 2 ते 3 मिनिटात येणार आहेत. पण एवढा वैतागलो ना आज, भरपूर वैतागलो. इथे सिग्नल आहेत का काय आहेत बाबा बा, खरं सांगते मस्ती सिग्नल एवढे आहेत ना, म्हणजे एक एक मिनिटाच्या अंतरावरती इथे सिग्नल आहेत. तर आता ऑर्डर देऊया आपण आल्यावरती, आणि जसं वैतागत आलो ना तसंच आता वैतागत घरी जाऊया. तर चला कंटिन्यू करा. फायनली दादा आलेले आहेत. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार नमस्कार अश्विन, मी ठीक आहे.
<laughs> एकदम मस्त मजेत.
तुम्ही कसे आहात?
आणि ही तुमची ऑर्डर, तुम्ही आपल्याला ऑर्डर दिली होती.
Thank you.
20 भाकरी सुद्धा आहेत.
हां,
आणखीन आपल्या यूट्यूब फॅमिलीला एकदा तुम्ही सांगू शकता हे जे जेवण आहे कुठे जाणार आहे?
हे दुबईला जाणार आहे.
दुबईला. अच्छा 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 अच्छा.
हां, माझी मुलगी आहे, राहते तिकडे, तिच्याकडे जाणार आहे. आणि तिला मच्छी वगैरे आवडते म्हणून खास तुमच्याकडून मी करून घेतलं, कारण तुमचं नाव भरपूर ऐकलं आहे म्हणून मी करतोय.
हां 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 हां. Thank you thank you thank you thank you so much. खूप छान वाटलं आणि असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. आणि फूड जेव्हा टेस्ट करणार ना तेव्हा एकदा फीडबॅक नक्की द्या जेवण कसं झालं आहे, कारण तुम्ही आमच्याकडनं फर्स्ट टाईम ऑर्डर केलं तर नक्की एकदा आम्हाला फीडबॅक द्या.
हां, चालेल चालेल. Right, sure sure.
आणि खरंच खूप छान वाटलं भेटून. आता दोन्ही पण दादाचे हात बिझी झालेत.
काम
Thank you, भेटू पुन्हा एकदा. आणि हे बघा दादांनी सानूसाठी खाऊ दिलेलं आहे. Thank you, ती आज खूप खुश होणार आहे.
welcome.
चला भेटू.
चला.
तर आता मी घरी आलोय. सानू बघा, हे झोपली तू एवढे लवकर डोश्याचं पीठ घेऊन. आणि इथे स्नेहा आहे. म्हणजे आता 10 मिनिटं झाली मला येऊन. आणि हे बघा घरामध्ये पसारा बघा, पाणीच नाही आला.
कधी असते का एवढा पसारा सांगा ना मला.
हा, कधीच नसते.
पाणीच नाही तर मलाच कंटाळा येते,
आणि आपल्या युट्यूब फॅमिलीला सुद्धा माहिती आहे एवढा आपण पसारा तुला आवडतच नाही मेन म्हणजे.
कंटाळा येतो उलट मलाच बघून बघून.
हे काय गुलाबजाम खाल्लंस काय मी येता येता.
हा मग भूक लागली होती ना, दुपारी जेवलो ना आपण.
तर आता जेवायला काय काय बनवलंय? तर स्नेहाचा उपवास आहे, माझ्यासाठी तिसऱ्या वरण भात.
तुमच्यासाठी बनवले तिसऱ्या, मला वरण भात बस.
आणि सानू नाराज आहे.
कारण सानूला खायची
सानू माय डिअर, तुझ्यासाठी गिफ्ट पाठवलाय, पाहिजे? तुला फोन ठेवलेला मी. टॅन टॅन टॅन.
काय आहे बघू. बापरे, नुसते चॉकलेट. मला सुट्टी आहे. पिंकी पॉंकी
व्हॅलेंटाईन्स वाले मम्मा पप्पा खा.
बघू. You make my break.
आवडलं?
Thank you.
ओ व्हेरी गुड. आवडला ना?
आज दिवसभरातून म्हणजे दुपारी स्कूलशी आले तेव्हापासून 4 तास बाहेरच खेळत होती. एक्झाम संपली म्हणून खेळ.
आणि हे बघा सर्वांचे आपले महाकाल बाबा, जय श्री महाकाल. ते बघा मी येता येता बघा स्नेहानी म्हणजे आम्ही टेरेसवरती मसाले सुकत लावलेले. आता उद्या नवीन आपला मसाला तयार होणार आहे ना स्नेहा? उद्याच बनवायचा आहे ना?
उद्याच बनवायला, कारण उद्या आपण ऑर्डर नाही घेत ना गुरुवारी, तर आपण हेच काम करतो.
उद्याच. हा हा तर उद्या आम्ही नवीन मसाला बनवणार आहोत, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. मित्रांनो जर तुम्हाला हवा असेल ना तर लवकरात लवकर.
ऑर्डर करा.
तर फायनली आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. हे बघा मस्त सुक्का तिसऱ्या बनवलेल्या आहेत स्नेहाने. खूप जण आपल्याकडनं ऑर्डर करतात ना स्नेहा. आणि डाल दिली आणि इथे नल्ल्या आणि डाल स्नेहाने पण बघा नल्ल्या आणि डाल घेतलेली आहे. हां तर मित्रांनो फायनली आता जेवण झालेलं आहे.
पाणी नाही तर काय करणार?
कसला जेवलो तिसऱ्यांशी आणि सानू पण काही जेवली नल्ल्यांशी. जबरदस्त जबरदस्त म्हणजे जबरदस्त मी जेवले. सानूशी मी मस्ती करते. तर आता मी आलो किचन मध्ये. हे बघा स्नेहा आता भांडी घासते. एवढा पसारा आहे बघा किती भांडी हे दिवसभरची. आणि पाणी पण कमी होतं त्याच्यामध्ये ना,
कमीच आहे पाणी आता, पण उद्या येईल मला वाटतं सकाळी पाणी.
तरी पण आम्ही 2 टाक्या भरून ठेवलेल्या आहेत ना पाण्याच्या.
दोन का आता एकच राहिलाय ते पण आता भांडी घासून हात दुखते, 3 दिवस झाले कंटिन्यू हात दुखते माझं, कारण आपण कंटिन्युअसली काम करतोय.
याचा हात पण दुखतोय. हा तर दोघांमध्ये आता सेटलमेंट झाली. तर स्नेहा काय करणार आहे माहितीये का, ही सर्व भांडी घासून घेणार आहे आणि मग मी सर्व भांडी धुवून घेणार आहे. मी स्नेहाला बोललो का घासते पण मीच आणि धुते पण मीच, पण स्नेहा बोलते का तुम्हाला घासता बरोबर नाहीत भांडी.
नाही.
तर स्नेहा घासून घेणार आहे पूर्ण आणि मी धुवून हे घेणार आहे, बरोबर ना? कधी कधी अशी कामं करायला पाहिजे, बायकोला हेल्प केली पाहिजे नाही.
हो, पटकन होईल. मग कारण बायको पण हेल्प करते ना.
हा मग एवढं जेवण बनवते स्नेहा, सर्व हे करते, एकटी किती करणार.
आपणच नाही, प्रत्येकच जण करतोय असं.
आणि करायलाच पाहिजे.
नवरा कामाला जातोय, बायको घरातलं काम करते, तर एकमेकांना संसार
यालाच तर बोलतात सुखी संसार. म्हणजे प्रत्येक कामामध्ये हेल्प केलं.
हेल्प, एकमेकांना हेल्प केलीच पाहिजे.
याच्यानंतर खुशम खुश राहतात लोक, खुशम खुश.
<laughs> सांजू डायलॉग आहे ना.
तर चला मित्रांनो आता स्नेहा आता स्नेहाचं काम करते इथे. हे बघा
पाणी काढायचं याच्यातून <laughs> बाथरूम मधून.
कशात बाथरूम मध्ये मग काही टाकीत ना घेऊ, ही काय टाकी आहे ना, ही पण भरलेली आहे टाकी.
हा. हे आहे ना, मग आता कंटिन्यू ती पण चांगला फ्रेश पाणी आहे त्याच्यात.
मग तू राहू दे एक काम.
हे का जर मॉर्निंगला पाणी नाही आलं तर तो यूज होईल ना आपल्याला.
हा चालेल, मग ही टाकीतलं मी काढते पाणी ना.
ही काढूया आणि एक अजून एक टब आहे आतमध्ये, त्याच्यात टाका.
तुला किती टाइम लागला मग भांडी घासायला?
ते कसं करलं की मी घासून देईल, तुम्ही काढणार असं आहे.
असं म्हणजे डायरेक्टली स्टार्ट करायचं का? मला वाटलं थांबायचं का पहिला.
हा, तिथे जागा पण नाहीये ना की मी घासून घासून तुम्हाला लगेच हे करायला लागेल.
चालेल चालेल. हे बघा मी भांडी घासणार आहे, म्हणजे धुणार आहे ते स्नेहाने धडाधड घासून पण ठेवली पाहिजे.
म्हणजे कसं आहे ना, जागा पण नाही, आता तुम्हीच विचार करा, एवढे भांडी मी घासून आलं असतं तर मी स्वतः पटापट केलं.
काय करायचंय काय काय?
आता हे पाण्यातून काढा, मग परत आपण एक पाणी घेऊया.
तर फायनली तुम्ही आता हा रिझल्ट बघताय बघा, मस्तपैकी साफसफाई एकदम चकाचक झालेला आहे किचन ना.
तरी पाहिजे तसं नाही झाला, पाणी नाही ना.
आणि बघा स्नेहाने ते आता दूध ठेवलेलं आहे गरम करत. आता काय करायचं?
झाडू पोछा मारलेले.
झाडू पोछा नाही, कचरा टाकायचा तुम्हाला.
कचरा टाक. अरे हा, माझं आता काम आहे, कचरा घेऊन जायचंय. तर मित्रांनो फायनली आता घरातली सर्व कामं झालेली आहेत. किती भांडी होती ना, आणि पाणी नसल्यावरती
भरपूर होती आणि तुम्ही हेल्प केली म्हणून लवकर झालं, तर अजून भरपूर टाइम लागला असता मला.
आणि घरामध्ये पाणी नसल्यावर ना बाबा बा भरपूर होते ना.
आणि प्रत्येक गोष्टीसाठी पाणी पाहिजे.
आणि मेन म्हणजे आपलं कसं पुढचं आहे ना,
पुढचं जरी नसला ना, ज्यांना पाण्याची सवय आहे, काम करायची सवय आहे ना, ते ना काय होतं ते करमणार नाही, करमणारच नाही.
हा करमणारच नाही त्यांना, म्हणजे घरातले कामच नाही होणार.
कारण आपल्याला लादी पुसायला लागते, पूर्ण क्लिनिंग पाहिजे, तर पाणी भरपूर
आणि स्नेहाचा कसं आहे माहितीये का, डेली लादी हे करणार, पुसणार डेली.
सगळं डेली. आता मला हे होते की आता ठीक आहे, आता एक पण वाजले, कुठे लादी पुसणार नाही, कारण टाइम पण नव्हता आज आणि पाणी पण नव्हता.
हा.
उद्या करूया आपण मग बरोबर.
आणि मित्रांनो आज ना आम्ही खूप खुश आहोत का, कारण स्नेहाच्या हातचं जेवण पहिल्यांदा दुबईला.
हा, पहिल्यांदा दुबईला चाललंय. असं पण नाही की दुबईवरून येऊन इथे काही टेस्ट करत, डायरेक्टली दुबईला घेऊन जाणार.
<laughs> हा.
विचार करा, स्नेहा लजीज म्हणजे स्नेहा's होमली फूड आता दुबईमध्ये टेस्ट करणार कोण ते दादा आणि पाहिजे.
हा. ऍक्च्युली त्यांना मसाला पण पाहिजे होता, पण मसाला आउट ऑफ स्टॉक झालेला. आता उद्या नंतर बुक केलेला आहे.
3 किलो मसाला काही हे केलाय बुकिंग, ते जून मध्ये येतील तेव्हा घेऊन जातील. पण आपला जेवण घेऊन जाणार, आपण खूप एक्सायटेड आहोत ना.
हा.
आता ते टेस्ट करतील आणि परत रिव्ह्यू पण देतील त्याच्याबद्दल मग.
आणि हा मित्रांनो, हे सर्वांना तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे शक्य झालंय, कारण तुम्ही सर्वही एवढा असं म्हणजे प्रेम केलंय ना आमच्यावरती की तुम्हाला काय सांगू.
हो बरोबर,
कारण तुम्ही सर्वजण जेव्हा आमच्याकडनं फूड ऑर्डर करताय आणि खरंच ते तुम्हाला आवडतोय आणि तुम्ही तो रिअल बोलताय आणि फीडबॅक देताय.
आवडतंय बरोबर, फीडबॅक देत आहे बरोबर,
कारण जेव्हा बघा कोणी जेव्हा आपल्या जेवणाची तारीफ करणार तेव्हाच दुसरा मागवणार ना.
ऐकणार.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.